नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणुकीचे रणधुमाळी संपलेले आहे. निकाल प्रेक्षकांच्या हातात आलेला आहे. माण तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे पाच झेडपी गट आहेत आणि दहा गण आहेत. पाच झेडपी गटापैकी खरं तर यावर्षी चार महिलांना उमेदवारी मिळालेली आहे. चार महिला निवडून आलेल्या आहेत आणि एक पुरुष असंही संख्याबळ होतं पुरुष आणि महिलामधलं. खरं तर सर्वात महत्वाचं म्हणजे गोंदवले गट हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सौ शीतल रणपिसे यांनी जिंकलेला आहे. ते विजयी झालेले आहेत आणि खरं तर माणदेशी कन्या म्हणून त्या आज जिल्हा परिषदेमध्ये गेलेल्या आहेत. खरं तर माणदेशी कन्यांचा इतिहास बघितला तर प्रत्येक क्षेत्रात आज माणदेशी कन्या आपल्याला उतरलेल्या आहेत. खरं तर माणचा अजून इतिहास आपण बघितला तर माणदेशी कन्या ही आहे त्या प्रभावती सोनवणे आहेत, त्या आमदार झालेल्या आहेत. खरं तर जशा आमदार झालेल्या प्रभावती कन्या प्रभावती सोनवणे आहेत तसा इतिहास बघितला तर त्यांच्यानंतर पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद आहेत, यामध्ये सुद्धा आज माणदेशी कन्या आपल्याला दिसत आहेत. माणच्या सभापती सुद्धा माणदेशी कन्या झालेल्या आहेत. सातारच्या जिल्हा परिषदेचं सभागृह सुद्धा माणदेशी कन्येने दानाने सोडलेला आहे. खरं तर आज जो गट आहे गोंदवले गट, या गटामध्ये या अगोदर प्राध्यापक डॉक्टर सौ सविता कट्टे या जिल्हा परिषदेमध्ये अपक्ष निवडून आलेले आहेत आणि अनेक वर्षानंतर या गोंदवले गटातली दुसरी कन्या आहे त्या शीतल रणपिसे आहेत, त्याही आता जिल्हा परिषदेमध्ये निवडून आलेल्या आहे आलेल्या आहेत. खरं तर गोंदवले ते हा जिल्हा सातारा जिल्हा परिषद असा हा त्यांचा आज प्रवास झालेला आहे. कसा प्रवास झाला या संदर्भात आज त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
ज्यावेळेला तुमचा विजय झाला त्यावेळेला काय वाटलं तुम्हाला, काय मनात भावना आली पहिल्यांदा?
अं, खरं तर खूप आनंद झाला आणि दुसऱ्या बाजूला दुःखही झालं. कारण आनंद ह्यासाठी की मला सर्व जनतेनं माझा विश्वास ठेवला. अं, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वे सर्वा प्रभाकर देशमुख साहेब यांनी विश्वास ठेवला, सगळ्या जनतेने विश्वास ठेवला आणि मला इथपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत केली. आणि दुःख ह्या गोष्टीचं झालं की आपल्या अ, अजितदादा आपल्यासोबत आज नाहीयेत, हा आनंद बघण्यासाठी ते आपल्यासोबत हवे होते. कारण माझी ही मी जी जिंकले ते मी त्यांना अर्पण करते, त्यांना श्रद्धा- श्रद्धांजली म्हणून. अं,
म्हणजे विजय अर्पण त्यांना करता
हा विजय माझा मी अ, त्यांना अर्पण करते, अजितदादांना.
अजितदादांना,
आणि सगळ्या जनतेने पण त्यांना श्रद्धांजली म्हणून जे मतदान केलं, मी त्यांनाही अ, आभार मानते त्यांचे.
त्यांचे आभार मानतात. धन्यवाद ताई. दुसरा प्रश्न असा आहे तुमच्यासाठी की मगाशीच मी बोलताना तुम्हाला माणदेशी कन्याचा इतिहास सांगितलेला आहे. माणदेशी कन्या कुठंच कमी नाही हे आज तुमच्या रूपाने सुद्धा आम्हाला बघायला मिळालं की अनेक वर्षानंतर जे प्राध्यापक सविता कट्टे असतील किंवा सोनताई देसाई असतील किंवा नकुसताई जाधव अशा एक महिला जिल्हा परिषदेपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि आता तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये गेलेला आहात, काय सांगचाल माणदेशी कन्यांना तुम्ही?
खरं तर माणदेशी कन्या कुठंच कमी नाहीये. ते सर्व क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात म्हणा किंवा शैक्षणिक क्षेत्रात म्हणा, सगळीकडे ते आहेतच. आणि आता जी पिढी, नवीन पिढी ज्या महिला आहेत त्यांनीही राजकारणात उतरावं आणि
उतरावा आणि राजकीय क्षेत्रात उतरून जसं आपल्याला इतिहास आहे
इतिहास आजपर्यंत आपण जो आहे तो इतिहास पुढे नेण्याचा प्रयत्न करायचा.
पुढे नेणं. धन्यवाद ताई. खरं तर बरंच काही तुम्ही माणदेशी कन्याने सांगितलेलं आहे. खरं तर प्रशासनात माणदेशी कन्या आहेत, उद्योग क्षेत्रात, विविध क्षेत्रात आज आपल्या माणदेशी कन्या आहेत आणि खरं तर तुमच्या रूपाने किंवा तुम्ही एक आव्हान केले की ह्या क्षेत्रात सुद्धा आलं तर आपल्याला आपल्या मायभूमीतील लोकांची सेवा करता येईल. धन्यवाद ताई. खरं तर दुसरा प्रश्न असा आहे की निवडणूक म्हटलं की उमेदवार उतरतात, उमेदवार म्हटलं की नंतर त्याचा एक काय राजकीय क्षेत्रात किंवा अशा क्षेत्रात योगदान आहे का, राजकीय घ्या, सामाजिक घ्या किंवा शिक्षण क्षेत्रातलं योगदानाचा विचार केला जातो. तर तसं तुमचा ज्यावेळी तुम्ही निवडणुकीचा अर्ज भरल्यानंतर तसंच मतदारांनी विचार केला की बाबा काही राजकीय पार्श्वभूमी आहे का तुम्हाला, किंवा घरात कोण तुमचं राजकारणात होतं का, किंवा ग्रामपंचायत सोसायटी किंवा पंचायत समितीकडे?
तसं बघायला गेले तर माझे थोरले दीर बापूराव रणपिसे हे उपसभापती म्हणून होते आणि ते निवडून आले होते त्यावेळेस. त्यावेळेस एकोणीसशे सत्त्याण्णव साली बहुतेक आले, तेव्हा माझं लग्न पण नव्हतं झालं. त्याच्यामुळं तो इतिहास म्हणजे तो वारसा आहेच, पण त्याचा अनुभव मला नाही. मी सर्वसामान्य कुटुंबातून आलेली आहे. तसं बघायला गेलं तर माझा तनिष्का गटामार्फत मी सामाजिकरण केलेले आहे, स्वखर्चाने केलेले आहे ते आम्ही कुण्या कुठल्या ह्याच्यातून नाही केलेलं. आणि स्वखर्चाने आम्ही तनिष्का गटामार्फत पंधरा महिला एकत्र येऊन सामाजिक क्षेत्रात आम्ही खूप कामं केलेली आहे. आणि माझा स्वतःचा महिला बचत गट आहे, त्या पण गेले दहा वर्ष मी चालवते. नंतर माझा व्यवसाय आहे माणगंगा मसाले या नावानं, तो ऑनलाईन पण तुम्ही बघू शकता. तर तो व्यवसाय पण आहे.
म्हणजे आता एक सांगा, तुम्ही मगाशी महिला बचत गट सांगितलेलं होतं, तर किती वर्षापूर्वी तुम्ही महिला बचत गट सुरू केलाय किंवा तनिष्क पुढारीचाच तनिष्क आहे ते एक ग्रुप आहे, हा सकाळचा आहे तो.
हो हो, सकाळ वृत्तपत्राचा.
आणि त्यानंतर माणगंगा म्हणजे आमचा माणदेश तुमचा माणगंगा, जी माणदेशची निर्मिती झाली ती मानगंगेपासूनच झालेली आहे, जिथं उगम झालेला आणि थेट त्याच्या नावावर माणदेश केलेला आहे.
हा, हो
बऱ्याच वेळेला आपण प्रांतिक पडतो माणगंगा माणदेश.
माणदेश.
आणि खरं तर कसं मनात आला ते माणगंगा मसाले काय तुम्ही उद्योग व्यवसाय सुरू करण्याचा?
कारण माणदेश मी पहिल्यांदा बचत गट माझा सुरू केला दहा महिलांना जोडून.
बर
तर दहा महिलांनी घरातून म्हणजे दहा महिलांचा प्रत्येकीचा व्यवसाय होते आणि आमच्या घरात पण माझी भाऊजाई म्हणा, नणंद म्हणा, आमच्या आत्या म्हणा, म्हणजे सासूबाई, तर सगळ्यांना काही ना काही क्षेत्रात त्या आहेत, कोणी ना कोणी.
बर सासूबाई, हम्म
येऊन जाऊन मी गृहिणी राहिले.
हम्म
मग मलाही आता मुलं मोठी झाली, काहीतरी करायची इच्छा होती, त्यातून मी बचत गट केला. बचत गटात नंतर योजनांचं माहिती घेतली की बाबा नो महिलांसाठी सबलीकरणासाठी अशा योजना येतात, महिला सबलीकरण आहेत, त्या व्यवसाय करतात. मग म्हटलं आपण काहीतरी करूया. मग दहा महिलात म्हटलं तर आठ जणी तर आमच्या त्यांचं प्रत्येकीचं दुकान वगैरे इथं क्षेत्र असल्यामुळे आहे. आणि मग आमच्या दोघींमध्ये साधना रणपिसे आणि मी शीतल रणपिसे, आम्ही दोघींनी मिळून म्हटलं आपण कुठला तरी व्यवसाय करूया. मग मसाले व्यवसाय हा निवडला आम्ही. नंतर ना मग आता नाव कुठलं ठेवायचं हे एक होतच पुढं, पण त्यावेळेस पण आपण माणदेशी कन्या आहोत आणि आपल्या माणदेशीच नाव पुढे गेलं पाहिजे आणि त्यामुळे आम्ही माणगंगा मसाले म्हणजे नदीचाही उगम झालो आणि तालुक्याचंही नाव येतं आणि आपल्या नदीचं पण नाव येतं.
म्हणजे जिथून उगम झाला माणदेशाचा.
मग त्याचा विचार करून आम्ही माणगंगा मसाले म्हणून हा व्यवसाय सुरू केलेला आहे.
नाही, अजून एक प्रश्न आहे खरं तर, म्हणजे आता सहज प्रश्न असा झाला की तुम्ही निवडणुकीला उभं राहिला, बऱ्याच वेळेला आपण सामाजिक काम करतो, राजकीय असं सर्व काम करत असतो, कधी वाटत नाही जे आपल्याला कुठं काय उपयोगी पडेल. पण आता तुम्ही झेडपीला ज्यावेळेला उभं राहिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे, त्याला ही माणसं जोडलेल्याचा तुम्हाला किंवा व्यवसायाच्या माध्यमातून असून गटातून ह्या माणसाचा तुम्हाला उपयोग झाला का?
हो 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 हो, खूप उपयोग झाला. कारण ह्याच्यामुळे की जी मी आतापर्यंत जी आले म्हणजे मी साधी सर्वसामान्यच आहे, गृहिणीच आहे, पण तनिष्का गटातल्या माझ्या महिला सगळ्या माझ्या खूप चांगल्या मैत्रिणी आहेत.
म्हणजे गृहिणीच,
बचत गटातले बचत गटातले सी आर पी वगैरे आहेत, त्या पण माझ्या खूप चांगल्या मैत्रिणी आहे. कारण कधी कुणाला मी दुखवलेलं नाही आणि त्याचा फायदा मला झालाच. आणि मसाल्यामार्फत पण माणगंगा मसाले, आमचा मसाला खूप छान आहे, लोक येतात घेऊन जातात आणि नंतर येतात आणि त्यांचा रिप्लाय चांगलाच येतो. त्या दृष्टीनं पण मला ह्याच्यात खूप फायदा झालेला आहे.
म्हणजे माणसं जोडलेल्याचा फायदा झाला.
माणसं जोडलेला तर त्याचा खूप फायदा झालेला आहे.
असं कधी वाटलं का, म्हणजे म्हणजे आता तुम्ही अचानक गृहिणींना तिकीट झेडपीस मिळालेलं आहे, म्हणजे प्रश्न पडतो की काही वेळेला आपण माणसं जोडतो ते कशासाठी तरी जोडतो, म्हणजे उपयोगी असावे की आपल्याला एकामेकाला मदत व्हावी हा उद्देश असतो.
हा हा मदत व्हावी, एक मैत्री वाढावी म्हणून.
पण त्यावेळेला जर असा विचार आणला असता की भविष्यात आपल्याला राजकारणातली राजकारणासाठी ही माणसं जोडावी येते, तर त्यावेळेला इतकं म्हणजे हे झालं नसतं. पण अचानक तिकीट मिळाल्याने ही माणसाचा तुम्हाला आधार मिळाला.
आधार.
आता दुसरा प्रश्न आहे की तुम्ही आता व्यवसाय पण करत आहात आणि इकडे महिलांनी पण जोडलेला आहे, पण काही वेळेला प्रश्न पडतोय की महिलांनी राजकारणात यावं का?
हो
म्हणजे ऑलरेडी तुम्हाला आरक्षण आहेच, पण काही वेळेला वाटतं की व्यवसाय करणाऱ्या महिलांनी किंवा गृहिणी महिलांनी राजकारणात उतरावं का, किंवा उतरलं तर काय पथ्य पाळून पुढे जावं, कसं तुम्ही ते उत्तर द्याल त्याचं?
हो. खरं तर मी इथपर्यंत म्हणजे मी पण एक सर्वसामान्य अनुभव आहे, गृहिणी टू व्यवसाय आणि आता राजकारण असा मला अनुभव आहे.
म्हणजे अनुभव आहे तुम्हाला, म्हणजे गृहिणी टू व्यवसाय, म्हणजे दोन्हीचाही अनुभव आहे. हम्म.
तर माझ्या अनुभवातून मी सांगेन की महिलांनी चूल मूल न करता बाहेर पडलं पाहिजे, व्यवसाय केला पाहिजे, राजकीय क्षेत्रात उतरलं पाहिजे, सामाजिकरण केलं पाहिजे, कारण महिलांनी पुढे गेलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी मीही प्रयत्न करणार आहे, कारण मीही एक महिला आहे, त्याच्यातून मी खूप स्ट्रगल केलेला आहे. माणगंगा मसाले माझा होता, बचत गट होता. मी एखादी योजनेची मला माहिती घ्यायची असली, मी ग्रामपंचायतीत जायची, पंचायत समितीत जायची, काही कारणामुळे झेडपीतही जाण्याचा माझा प्रसंग यायची, पण त्याची पूर्ण माहिती मला कधी भेटत नव्हती. तर मला एक उत्सुकता होती की ह्या नेमक्या योजना येतात कुठून, कशा मंजूर होतात, कसं काय, ही जाणून घेण्याची उत्सुकता मला पहिल्यापासूनच होती. आणि आता देशमुख साहेबांनी माझ्यावर एवढी मोठी जबाबदारी टाकली, विश्वास ठेवला आणि मला तिकीट दिलं, तर पहिल्यांदा मला ती जबाबदारी वाटली, पण नंतर मी त्याचा पूर्ण विचार केला की आपल्याला हे जाणून घ्यायचंच होतं, मग आपण ह्याचा संधी म्हणून उपयोग केला पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेलाही त्याचा उपयोग झाला पाहिजे. आणि सर्वसामान्य महिलांना पण हे सांगणं आहे की तुम्हीही बाहेर पडा आणि तुम्ही काहीतरी करा, आणि त्याच्यासाठी आता माझा सपोर्ट त्यांना असणारच आहे प्रत्येक महिलेसाठी गटात.
म्हणजे आता योगायोग बघा, तुम्ही सांगितलेलं होतं, ह्या गोष्टी मलाच माहित नव्हत्या, मी जाणून घेतल्या.
हो. हा.
आता तुम्हाला खरं तर असंच आता ज्यांना माहित नाही त्याच महिला येऊन भेटणार आहे त्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून आता तुम्ही झालेला आहे.
हो.
म्हणजे पंचायत समितीला थोडीशी बारक्या योजना असतात किंवा काय, पण आता तुमच्यावर एवढी मोठी जबाबदारी पडलेली आहे की जे म्हणतात की नाही अनुभवच तुम्हाला आलेला आहे, त्याच्यामुळं येणारी कुठलीही योजना असेल, कुठली महिला असेल तर तिचं खट्ट एका क्षणात तुमच्याकडे उत्तर असणार आहे.
हो. हो.
त्याच्यामुळे त्या महिलांना तुम्हाला मदत करणं सोपं पडणार आहे. अजून एक प्रश्न आहे की महिलांच्यासाठी तुम्ही आता सर्व गोष्टी सांगितल्या, सगळाच प्रवास सांगितलेला आहे, पण आपल्या गोंदवलेकर महाराजांची एक नगरी अशी आहे, खरं तर एक कर्तृत्वान नगरी आहे, महाराजांचंच काम महाराष्ट्रभर आहे, जगभर आहे.
हो.
आणि आता त्यांच्यात दुसरी पहिली कन्या तर सविता कट्टे त्या तर आता प्राध्यापिका आहेत, तुम्ही आता त्याच क्षेत्रात म्हणजे व्यवसाय क्षेत्रातून पुढे आहात, तर गोंदवले नगरीसाठी असं काय वेगळं करावं असं वाटतं? कारण राम नाम जप आहे असं सगळ्याच गोष्टीतून येत आहे, पण खास महिलासाठी काय वेगळं करावं असं वाटतं झेडपीच्या माध्यमातून? आणि दुसरा प्रश्न आहे की विकासाच्या दृष्टीनं काय करावं, असे दोन टोकाला कसं तुम्ही काम करणार, किंवा झेडपीत गेल्यानंतर पहिला प्रश्न आपल्या गावासाठी, माहेरासाठी, सासरसाठी काय आणावं असं वाटतं?
हम्म. हम्म.
कारण प्रश्न बऱ्याच मोठा तुम्हाला विचारलेला, पण उत्तर एकच आहे त्याच्यात तुमच्याकडं.
अ, हो. महिलांसाठी म्हणाल तर महिला व्यावसायिक महिला आमच्या गोंदवले नगरीत खूप आहेत आणि महाराजांच्या ह्याच्यावर म्हणजे महाराजांना येतात, भाविक येतात, त्याच्यामुळे प्रत्येकीची दुकानं आहेत, प्रत्येकीचा काही ना काहीतरी घरगुती व्यवसाय करून तिथं मांडतात, ते विकतात, त्याला मार्केट आहे. पण ज्या महिला घरगुती करतात आणि त्यांना मार्केट नाही, तर त्यांना पहिलं प्रथम माझी जबाबदारी असणार आहे की त्या प्रत्येक व्यावसायिकांना मार्केटिंग मिळालं पाहिजे, त्यांच्या मालाला योग्य दर मिळाला पाहिजे. आणि तरुणांना म्हणाल तर तरुणांना मुलं आता शिक्षण क्षेत्रात युपीएससी एमपीएससी परीक्षा करतायत, तर त्यांच्यासाठी एक ग्रंथालय पाहिजे, नंतर व्यायामशाळा पाहिजे. अ, अशी माझी
म्हणजे ह्या ह्या गोष्टी आहेत, म्हणजे वेगळं काहीतरी, म्हणजे जनरली कामं असतात योजना झेडपीच्या खाली आणणं ते पोचणं, पण ह्या एक स्पर्धा परीक्षा मुलं देतात त्यांच्यासाठी एक वेगळी काय,
वेगळं काहीतरी वेगळी. आणि ज्या शेती करतात महिला, म्हणजे ज्या व्यवसाय करत नाही शेती करतात, तर त्यांना शेती चूल आणि मूल एवढंच बघतात आणि शेतात जाणं. पण शेतीपूरक व्यवसायही आणण्याचा मी प्रयत्न करीन, की म्हणजे शेळी पालन असो, कुक्कुटपालन असेल, त्याच्यासाठीही माझं योगदान राहणार आहे.
शेवटी तुम्ही ते व्यवसायातून तुम्ही अनुभव घेतलेला आहे आणि महिलांच्या हाताला काम देणं ते एक तुमच्या आहे, म्हणजे स्वतः त्याच्यातून तुम्ही गेलेला आहात.
हा, अनुभव. हा.
म्हणजे मोकळी महिला थांबण्यापेक्षा शिकलेल्या महिलांना त्यांच्या पद्धतीने किंवा त्यांच्या शिक्षणा पद्धतीच्या परीने तुम्ही काम देण्याचा प्रयत्न आहे.
हो.
आणि दुसरं की विकासाचं काय असावं असं वाटतं तुम्हाला?
म्हणजे विकास तर सर्वप्रथम प्राथमिक गरजा, शिक्षण, पाणी, अ, आरोग्य ह्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. सगळ्यांना कमी दरात औषधे भेटली पाहिजेत, सगळ्यांना स्वच्छ प्राथमिक.
म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र आलं, जिल्हा परिषद शाळा आले, असं म्हणजे सगळ्याच गोष्टी तर आता तुम्हाला
हो, जिल्हा शाळा आला. आणि ही आरोग्य म्हटलं तर कमी खर्चात सर्वसामान्यांना उपचार झाला पाहिजे. नंतर शिक्षण पण मराठी शाळेकडे आता मराठी शाळेची अवस्था खूप बिकट आहे. म्हणजे ज्यांची पण हो.
आता ती तुमच्यावर जबाबदारी आलेली आहे, म्हणजे मुलांची संख्या वाढली पाहिजे, दर्जा दर्जाचा तर काय प्रश्न, आता चांगली झेडपी शाळा सुद्धा आता चांगलं काम करायला लागलेली आहे.
हा, मुलांची संख्या वाढल्या पाहिजे. शिक्षण. हो. आणि मग ती माझी प्राथमिक जबाबदारी तर ती राहणारच आहे.
धन्यवाद. खरं तर शीतलताईंच्या सासूबाई पण आज आपल्या Mandesh Bhushan परिवारात आहेत. रंजना रणपिसे आहेत. खरं तर त्यांनी पंचायत समितीत काम केलेलं आहे. खरं तर अनेक लोकांना त्या माहीत आहेत, माण तालुक्यातल्या अनेक लोकांशी त्यांचा संपर्क आलेला आहे. पण योगायोग कदाचित त्यांच्या विचार पण त्यांनी मनात आणला नसेल, स्वप्नात पण नसेल, पण आज झेडपीच्या सदस्य आहेत ते त्यांच्याच सुनबाई आहेत. काय सांगचाल, आज एवढं खरं मी सांगितलेलं आहे आणि आपल्याच घरात आज झेडपी सदस्य आलेला आहे, झालेला आहे.
हो.
आणि तुम्ही झेडपी सदस्य बघितलेत, पंचायत समिती सदस्य बघितलेत, सभापती बघितलेत, मान्यशी कन्येचं काम पण तुम्ही जवळून बघितलेलं आहे.
हो.
आणि आता गोंदवलीची कन्या तुमची सून आहे, आणि तर काय वाटतं तुम्हाला त्या निवडून आल्यानंतर मनात काय आलं पाहिजे?
ते निवडून आल्यानंतर मला खूप आनंद झाला. असा आनंद कधीच झाला नव्हता.
खरं तर योगायोग आहे, खरं तर आनंदाच हा वेगळाच असतं. आनंदाश्रू ही फार मोठी त्याची किंमत असते, कारण ते खरं तर तसा संघर्ष असतो. आणि आपली घरातली व्यक्ती ज्यावेळेला झेडपी सदस्य होती, खरं तर आपण जगातली माणसं बघितलेली असते, बाहेरची माणसं बघितलेली असते, ते त्यांच्या कामाचा अनुभव घेतलेला असतो. आणि हे सर्व त्यांच्या खरं तर सुनबाई म्हणून, म्हणजे सासूबाई म्हणून त्यांनी अनुभव घेतलेला आहे. आणि खरं तर त्यांना आनंदाश्रू येणे कारण गरजेचं का आपोआप येतात आनंदाश्रू, त्याचं कारण आहे की आज आपल्याच घरातलं ज्यावेळेला सुनबाई झेडपी सदस्य होते, खरं तर ते शब्दात पण मांडता येत नाही आणि शेवटचा पर्याय हा आनंदाश्रू असतो. खरं तर त्यांच्या आनंदाश्रूतून खूप काही आपल्याला संदेश मिळालेला आहे.
पण एकच आहे की आज आपला घरातला माणूस ज्यावेळेला आनंद झेडपी सदस्य होतो, ह्यापेक्षा अजून कुठलं भाग्य किंवा अजून कुठला गोंदवलेकर महाराजांचा आशीर्वाद असू शकत नाही. खरं तर तेच त्यांचा अश्रू सांगतात. अं, ताई, खरं तर अं, अजून अं, खरं तर शेवटचाच प्रश्न आहे की अं, राजकारण, समाजकारण तुम्ही आता अनुभवले, सगळ्याच गोष्टी तर आहे, तर अं, सर्वांना काय महिलांना सांगताल तुम्ही? राज आता झेडपी सदस्य आहे म्हणल्यानंतर का तर महिलांना तुम्ही सांगितलं की यावं, पण काहीतरी अं, काही वेळेला असं होतं की अं, दुर्लक्ष होतं कुटुंबाकडे, तर काय सांगताल? सगळंच तुमच्यावर जबाबदारी आहे, कुटुंबाची आहे, प्रशासनाची आहे, लोकांची आहे, तर कसं महिलांना संदेश सांगताल की बाबा आपल्याला आता जबाबदारी पार पाडायची आहे, पण काहीतरी अं, हे करा, नियोजन केलं पाहिजे, वेळेचं नियोजन आहे, व्यवसायाचं नियोजन आहे, आणि महिला तर एक तर अं, महिला आहात अजून.
अं, महिला तसं बघायला गेलं तर महिला कुठल्या क्षेत्रात कमी नाहीये. दुर्गेचा अवतार आहे, दुर्गेला दहा हात आहेत, त्याप्रमाणे ती महिला घरही सांभाळते, मुलंही सांभाळते, शेतही सांभाळते, संसारही व्यवस्थित करते आणि बाहेरचंही करतो. कित्येक महिलांची उदाहरणं तर आहेतच. पण ज्या महिला फक्त चुलमूल करतात त्यांनी ते तेच न करता बाहेर पडा आणि हे करा. आता मी तुमच्या सोबत असणार आहे, तुमच्या मदतीला धाव मदतीला असणार आहे.
महिलांच्या सोबत, मदतीला महिलांच्या सोबत.
त्याच्यामुळे कधीही केव्हाही कुठल्याही पद्धतीची तुम्हाला अडचण येऊ द्या, काही येऊ द्या, त्यासाठी मी तुमच्या सेवेस कायम राहणार आहे आणि असणारच आहे.
अं, धन्यवाद. खरं तर अं, बऱ्याच मुलाखतीतून त्यांनी वेगवेगळ्या प्रश्नाला उत्तर दिलेली आहेत. शेवटी त्यांनी सांगितले की महिला ही दुर्गा आहे, त्याच्यामुळे कुठलंही संकट येऊ द्या, काही होऊ द्या, पण ते दणकटपणे उभे राहते, ती महिलाच उभे राहते. खरं तर बऱ्याच वेळेला म्हटलं जाते की राजकारण किंवा पद आहेत महिलांच्या दृष्टी, सरपंच असू द्या, सभापती असू द्या, जिल्हा परिषद, पण खरं तर बऱ्याच वेळा म्हटलं जाते की ते त्यांच्या दृष्टीने क्षुल्लक बाब आहे. पण जी महिला कुटुंबाची जबाबदारी एवढी मोठी पार पाडते त्यापेक्षा ही मोठी जबाबदारी त्यांच्या दृष्टीने कमीच आहे, पण एक यशस्वीपणे ते पार पाडतायत. जाता जाता त्यांनी सांगितलंय की काय काळजी करू नका महिलांनो, मी तुमच्या बरोबर आहे आता कायम. खरं तर त्यांनी एक संदेश ऐवजी आव्हान केलेलं आहे. खरं तर ताईंच्या बरोबर आपण राहा, त्यांच्याकडून काही अनेक योजनांची माहिती करून घ्या आणि प्रत्येक मतदारांना आपल्या कसं प्रश्न सुटतील, अडचणी सुटतील आणि आपल्याला काही चांगले मिळेल किंवा योजनेचा लाभ कसा मिळतील यासाठी खरं तर त्या गोंदवले गटातील महिलांनी किंवा ज्यांना ज्यांना गरज आहे, गटापुरतच नाही तर ज्यांना काही गरज लागेल त्या महिलांनी शीतलताईंशी संपर्क साधावा असं Mandesh Bhushan परिवारातर्फे मी त्यांना आव्हान करतो. Mandesh Bhushan बोललेले आहेत. खरं तर त्यांच्या सासूबाईंनी अ, खरं तर अश्रूंना मोकळं केलेलं आहे. खरं तर त्याचंही कारण आहे की अनेक जिल्हा परिषद सदस्यांच्या हाताखाली त्यांना काम करायला मिळालेलं आहे, सभापतींच्या हाताखाली काम केलेलं आहे, माणदेशी कन्याच आहे, त्याच्यामुळे त्यांना इतका आनंद झालेला आहे की तो अ, खरं तर आनंदाश्रूच होते. तर ताई अ, ताईंना आणि त्यांच्या सासूबाईंना Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक धन्यवाद आणि भावी राजकीय वाटचालीस Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.